दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या वतीने दरवर्षी आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतो. महिला दिनाचे औचित्य साधून नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील महिला व मुलींकरिता समूह गायन, समूह नृत्य, समूह नाटिका, महिला भजन तसेच मंगळागौर स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येत असते. या वर्षी देखील वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांच्या समवेत पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, समाज विकास विभागाचे उपायुक्त किसनराव पलांडे तसेच मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात कार्यरत महिलांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पत्रकारांशी बोलताना वनमंत्री Ganesh Naik यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना आश्वासित केले की आगामी निवडणुकांमध्ये एक तृतीयांश महिला खासदार व आमदार असतील व हा एक प्रकारे महिलांचा केलेला सन्मान आहे. पुढे त्यांनी असेही सांगितले की महिलांची संख्या एक तृतीयांश झाल्यानंतर महिला व बाल कल्याण विभागाच्या निधीमध्ये देखील वाढ केली जावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. एकूणच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिलांना ॲश्युअर्ड केलेलं आहे की दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेमध्ये वन थर्ड म्हणजे एक तृतीयांश महिला खासदार असतील. त्याचबरोबर त्याच्यानंतर दोन चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा वन थर्ड महिला आमदार असतील. हा लोकप्रतिनिधित्वामध्ये महिलांचा केलेला सन्मानच आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा त्या गोष्टीचा उच्चार केला. आज मी ज्याला माहिती घेतली, नवी मुंबई महापालिकेमध्ये महिला बालकल्याणसाठी साठ कोटीची तरतूद आहे. म्हटलं जर वन थर्ड जर का लोकप्रतिनिधी वाढणार असेल तर पुढच्या वर्षी बजेटमध्ये वन थर्ड बजेटची रक्कम सुद्धा वाढली पाहिजे आणि ती नव्वद कोटी रुपयामध्ये जावी आणि ती जाईल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आता फेरीवाल्यांचं एकूण नियोजन करताना आपल्या शहरामध्ये पन्नास टक्के फेरीवाले अन्य शहरातले, त्यांच्या पोटापाण्याच्या अनुषंगाने ते प्रयत्न करत, त्यांच्याविषयी मला काय घृणा नाही, परंतु ज्याच्या शहरातल्या त्या लोकांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आता नवी मुंबईमध्ये आहेत, नवी मुंबईच्या आजूबाजूला सगळी शहर आहेत, त्यांनी आपल्या त्या फेरीवाल्यांना तिकडे घेऊन जावं. राहिलेले पन्नास टक्के फेरीवाल्यांचं पुनर्सर्वेक्षण होऊन त्यांचं node wise, sector wise, type wise त्या लोकांकरता त्या ठिकाणी आपला व्यवसाय करण्याकरता जागा आणि सिडकोकडून मिळालेल्या भूखंडामध्ये हॉकर्स प्लाझा निर्माण कराव्यात आणि त्या ठिकाणी फेरीवाल्यांना देताना त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के जागा या महिलांकरता राखीव ठेवाव्यात. बचत गटाच्या माध्यमातून संघटित होऊन त्यांनी केलेला जो व्यवसाय त्या उत्पादित मालाला बाजार मिळावा म्हणून अशा प्रकारचा विचार मी माननीय आयुक्तांना सुचवलेला आहे आणि त्याची खूप पाठपुरावा करून त्याला फलसादृश्य स्वरूप देण्याचं काम निश्चितपणे करू.
या कार्यक्रमादरम्यान बचत गटांच्या महिलांच्या माध्यमातून वस्तूंची प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल देखील लावण्यात आले होते.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.